होम मैदानावर दिनांक अठ्ठावीस डिसेंबर ते एक जानेवारी या कालावधीत राज्यस्तरीय श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे.
ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या यात्रेनिमित्त श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीच्या वतीनं होम मैदान येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही गुरुवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर ते एक जानेवारी दोन हजार चोवीस या दरम्यान त्रेपन्नाव्या राज्यस्तरीय श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती कृषी प्रदर्शन समितीचे अध्यक्ष गुरुराज माळगे यांनी मंगळवारी पत्रकार परिषदेत दिली.
त्यावेळी आमचा प्रयत्न असा आहे की सोलापुरात उत्पादित झालेले जे काही विविध शेतीशी संबंधित उत्पादक असतील किंवा नाविन्यपूर्ण जे विविध क्षेत्रातील उत्पादन करतात त्या सगळ्यांना पण आम्ही इथं प्रतिनिधित्व द्यायचा प्रयत्न केला आहे. म्हणजे सोलापुरातील जे उद्योजक आहेत त्यांना पण इथं व्यासपीठ मिळावं असं ह्या कृषी प्रदर्शनाचा हेतू होता. भविष्यात कृषी आणि औद्योगिक किंवा उद्योग असं संयुक्त प्रदर्शन भरवायचा देवस्थानचा विचार आहे. त्या दृष्टीनं आम्ही ह्या वर्षी प्रयत्न केला आहे. त्यातले काही जणांनी ह्या वर्षी आम्हाला चांगला प्रतिसाद दिला आहे. काही स्टॉल येतील. कृषी खात्याचे जे काही बचत गट असतील किंवा नाविन्यपूर्ण उपक्रम, शेतीतलं मोठमोठे उत्पादनं किंवा उच्चांकी उत्पादन करणारे जे शेतकरी आहेत त्यांचंही उत्पादन आम्ही या ठिकाणी ठेवणार आहे.
दरम्यान दररोज सकाळी दहा ते रात्री आठ या वेळेत हे प्रदर्शन सर्वांना मोफत पाहावयास मिळणार असून याचा नागरिकांनी आणि शेतकरी बांधवांनी लाभ घ्यावा असं आवाहन श्री सिद्धेश्वर देवस्थानतर्फे करण्यात आलं आहे.
दरवर्षीप्रमाणे हे सर्व शेतकऱ्यांना आणि नागरिकांना मोफत असणार आहे. आणि प्रदर्शनाचा टाईम हे सकाळी दहा ते रात्री आठ वाजेपर्यंत. प्रदर्शनाच्या मध्ये आतापर्यंत जे आपण पाहिलं असेल की सात डोम ह्याच्यामध्ये बसणार आहेत आणि साधारणपणे तीनशे स्टॉल एकंदरीत आयोजन ह्याच्यामध्ये आपण केलेलं आहे. आणि त्या व्यतिरिक्त फूड स्टॉल याच्यामध्ये असणार आहे. त्यानंतर देशी गाईचं प्रदर्शन जे आहे ते आपण याच ठिकाणी भरवतो आहे एका को कोपऱ्याच्या ह्याच्यामध्ये, आणि त्याची स्पर्धा पण त्याच दिवशी एकतीस तारखेला त्याची राहणार आहे. त्याचबरोबर एकोणतीस तारखेला क्रांती मळेगावकर आपल्या मोठी होम मिनिस्टरचा पैठणीचा कार्यक्रम तो आपण संध्याकाळी आयोजन करतो चार ते सात वाजेपर्यंत. आणि तीस तारखेला आपला कॅट शो आणि डॉ डॉग शो त्याच्या स्पर्धा आणि एक्झिबिशन आणि फॅशन शो असं सर्व कार्यक्रम साधारणपणे चार वाजल्यापासून ते रात्री आठ वाजेपर्यंत हा कार्यक्रम त्या दिवशी राहणार आहे.
तीनशेहून अधिक स्टॉल्सची रचना या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि आजही आपल्याला काही अजून तीस चाळीस स्टॉल उभारणे कमी पडतोय, आपण आजही वाढवणार आहे आपण. म्हणजे जवळजवळ तीनशेहून अधिक स्टॉल्स या प्रदर्शनात असणार आहेत. जवळपासच्या ना गेल्या वेळेशी दोनशेच्या दरम्यान होते, दोनशे ते दोनशे वीस. आज या वर्षी आपण साडेतीनशे शंभर स्टॉल आपण वाढतो. या वर्षी वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळे आपण कार्यक्रमसुद्धा आयोजित करतो. तसं प्रदर्शन हे कंटिन्यू पाच दिवस सर्वांसाठी, सर्व शेतकरी बांधवांसाठी मोफत सुरू राहील. या प्रदर्शनामध्ये पहिल्या दिवशी अठ्ठावीस तारखेला उद्घाटनाचा सोहळा होईल. एकोणतीस तारखेला वेगवेगळे क्षेत्रातील म्हणजे वेगवेगळ्या कॅटेगरी महिलांसाठी पण आपण एक विशेष कार्यक्रम, होम मिनिस्टर हा एक महिलांसाठी विशेष कार्यक्रम एकोणतीस डिसेंबरला संध्याकाळी सहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत या ठिकाणी या सभामंडपात घेतला जाईल.
या पत्रकार परिषदेत श्री सिद्धेश्वर देवस्थानचे विश्वस्त नीलकंठप्पा कोनापुरे, रतन रिक्के, पशुपतीनाथ माशाळ आणि सोमनाथ शेटे यांची उपस्थिती होती.